ठेकेदाराच्या चुकीमुळे पहिल्याच पावसात लाखोंचा पूल गेला पाण्यात. माळशेज घाट माथ्यावरील हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या निसर्गरम्य खिरेश्वर गावात काही महिन्यांपूर्वी तब्बल 10 लाख रुपये निधी खर्चून साकव पूल बांधण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसात पुलाची निकृष्ट गुणवत्ता समोर आली असून पुलाच्या दोन्ही बाजूंनी ओढ्याचे पाणी वाहत आहे. पूल हा पाण्याच्या मधोमध उभा आहे. पाणी वाहून पुलाच्या दोन्ही बाजूचा भराव खचून वाहून गेला असून सध्या तो पूल अडचणीत ठरत आहे. आदिवासी बांधवांना समोर असलेल्या शंकराच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी हा पूल बांधण्यात आला होता, परंतु पहिल्याच पावसात याचा भराव वाहून गेल्यामुळे या पुलाच्या गुणवत्तेचा प्रश्न आदिवासी बांधवांना पडला आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पुलाची पाहणी केली व या पुलाच्या गुणवत्तेसंदर्भात प्रश्न उपस्थित करून ठेकेदार व अधिकारी यांना कडक शासन करावे अशी मागणी केली आहे. Bureau report, Zanzavat news, Khireshwar.
हे पूल बांधलाय, हे पाणी इकडे तिकडे त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे आहे. हा, हे बोगस काम झालं ना? म्हणजे हे
कधी बांधलाय हा पूल? कधी बांधलाय? कधी बांधलाय?
आता बांधला उन्हाळ्यामध्ये.
म्हणजे किती महिने झाले? 1-2 महिने झाले.
2 महिने झाले.
हा ना. आता आपण पाहतोय पुलाच्या दोन्ही साईडनी पाणी जाते आणि मध्येच पूल उभा आहे. लोकांनी जायचं कसं इकडून तिकडे?
नाही नाही, अडचण आमच्या जाण्याची.
मग आता मोठी पाळी झाल्यावर कसं करता तुम्ही?
म्हणजे हे काम चुकीचं आहे का बरोबर आहे?
सगळं चुकीचं आहे. काय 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 आमचं.
अहो, पूल बांधलाय मधी.
उद्या जर मोठा पाऊस झाला तर तुमचं
अहो, या पुलाचं काय इकडे बघा. मोठा जर पाऊस आला तर पाऊस इकून पाणी इकून जाणार.
नाही नाही, गेलेलं नाही, पाऊस निघून गेलेला आहे, काही पाणी गेलेलं ना.
मग तुम्ही जाणार कुठून?
तेच आमचं वांजे ना, मग ते ना ते ठेकेदाराचं चूक नाही तो लावणार.
नाही, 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 ऐका, मी काय म्हणतो, ठेकेदारांनी चुकीचं काम करायचं नाही. ती परवानगी आणल्याशिवाय विषयाचे दोन सभा मंडप आहेत, सभा इथं मंदिर आहे आणि तो कोण आता ठेकेदार मला माहित नाही, कोण ठेकेदार आहे त्याचा शोध घेऊ आपण. पण हे काम करताना सुद्धा त्याने त्या ठिकाणी इकडनं इकडनंही पाणी जाते आणि तिकडनंही पाणी जाते, दोन्ही साईडनं पाणी जाते ना. मग या मूर्खासारखं काम आता तुम्हाला माहिती आहे का हे किती लाख रुपयाचं काम आहे?
10 लाख. 10 लाख.
10 लाख रुपये पाण्यात गेले ना. 10 लाख रुपये हे पाण्यात गेले.
अध्यक्ष, म्हणजे पुलाच्या दोन्ही साईडनी पाणी जाते का?
त्या पाच मोऱ्यात ऐका, पाच मोऱ्या धरल्या 20,000 रुपयाच्या, म्हणजे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये, बरोबर आहे.
आणि याला कॉन्क्रीट हे झालं 2 लाख रुपये. म्हणजे हा पूल 10 लाखाचा पूल पाण्यात गेला, म्हणजे 10 लाख रुपये पाण्यात गेले, आदिवासींचा फंड पाण्यात गेला. आणि म्हणून या PWच्या अधिकाऱ्यांचा आणि या ठेकेदाराचा मी निषेध करतो. याची करता चौकशी होऊन त्या ठेकेदाराकडून आणि त्या PWच्या अधिकाऱ्याकडून याची वसुली झाली पाहिजे. आदिवासी बांधवांचा आलेला 10 लाख रुपयाचा फंड हा विनाकारण
अध्यक्ष, एवढी निकृष्टी कामं होतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांची बिलं देखील पास होतात.
यांची पैसे दिले का बिले पास होतात. आणि म्हणून ते तिकडे पैसे देण्यापेक्षा इकडे जर शेतकऱ्याला पैसे दिले असते तर शेतकऱ्यांना का सर्व जागा दिली असती. म्हणून अशा प्रकारचं हे ठेकेदाराचं असं म्हणणं आहे की चुकीच्या मार्गाने या ठेकेदाराने हे काम केलेलं आहे.
नाही, आमची जागेच आमची शेत हरकतच नाही.
आणि म्हणून मी खरं तर आज घाटघर येथे एक बायका पोरं घेऊन एक माणूस तिथं उपोषणाला बसला, आम्ही ते कार्यक्रम केला. या ठिकाणी संदीप भाऊ आहेत, काका आहेत आणि मोरे साहेब आहेत, आदिवासी 4 पत्रकार मी इथे घेऊन आले. मला एखादा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं होता का 10 लाखाचं काम 3 लाखात झालंय आणि 7 लाख रुपये त्या ठेकेदाराच्या खिशात गेलेत. आणि म्हणून इथून पुढच्या भविष्य काळामध्ये चुकीचे कामं करणाऱ्यांनी सरपंचांनी त्याला अडवलं पाहिजे, गावकऱ्यांनी त्याला अडवलं.
सरपंच साहेब लक्ष घालत नाही.
काय दे हा.
थांबा ना ग्रामस्थांनो, आता हे तुमचं जे गाव आहे ते हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आहे. इतका मोठा पाण्याचा लोंढा तिकडून येतो आणि ह्या पाच मोऱ्यांमध्ये हे पाणी अडल कसं?
नाही ना
नाही ना अडू
नाही नाही, शक्य नाही ना, नाही.
अडत, आम्ही सांगत होतो त्यांनी इस्टिमेटच
शकत.
ते लई मोठी नदी आहे, जब्बार नदी मोठी आहे.
पूर्ण हे केलं.
हम्म.
यांनी मोऱ्यात नाही टाका पाहिजे, डायरेक्ट पूल करा पाहिजे.
मोरी म्हणजे त्यांनी काय पहिलंच हे केले ना, त्या टायमाला जुरा म्हणून पकडलं, नदी नाही पकडली.
मोठा पूल करा पाहिजे.
हा ना.
साखर हा.
हम्म.
हे बघा,
प्रकरण
ते सांगताय आम्ही.
हे काम चुकीचं आहे, बरोबर आहे ना?
त्यांनी जुऱ्याचं केलेली. हा.
हा, चुकीचं आहे, चुकीचं झाली पाहिजे ना.
याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना? तुमचं काय मत आहे?
नाही नाही, झाली पाहिजे, बरोबर आहे,
कारवाई झाली पाहिजे ना?
साहेब, आम्हाला रस्ता पण पाहिजे, इथं रस्ता पण नाही यायला, रस्ता पण खोदलाय.
झाले पाहिजे. रस्ता तो माणूस आडवी तो रस्ता येऊन देत नाही.
मी काय म्हणतो, तुम्ही फक्त मी एक दिवस येतो, ग्रामपंचायत मला ठराव द्या, आपण त्याच्यावर कायदेशीर कार्यक्रम. मोरे साहेब, अंधार पडलेला आहे. परत एकदा मी या ठेकेदाराचा निषेध करतो आणि या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. आणि मीडियाच्या माध्यमातून ही बातमी आपण पाहिलं, इकडे बघा, हे पाणी पूल इकडे राहिलाय आणि पाणी तिकडून गेलाय, याची रिकव्हरी व्हा. धन्यवाद.